आणि सगळ्या युट्यूब परिवारामधल्या सगळ्या मावशींना, सगळ्या काकूंना, सगळ्या आत्यांना, सगळ्या ताईंना मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
सगळ्या मावशींना.
हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. दुपारची वेळ आहे, सव्वा तीन वाजले आणि मी वर आली टेरेसवर. मस्त आज चुलीवर रेसिपी बनवणार आहे मी. दोन तीन दिवस झाले रेसिपीज बनवली नाही, तर म्हटलं चला आज वेळ काढू. पाऊस पण नाही आहे आणि वातावरण छान आहे. वरती मसाला भाजायचं काम पण आमचं चालू आहे. वर कांदा भाज भाजायचं चालू आहे मसाल्यासाठी ना. हा व्हाईट कांदा असतो. धना एक गोणी धना आणा ना, आणा एक गोणी धना पावडर करायची आहे. चला इथे चूल ठेवलेली आहे मी आणि कैऱ्या पण आणल्या आहे. या कैरी ना जास्त आंबट नसतात आणि मला खूप जास्त आंबट कैरी आवडत नाही, म्हणून मग मी हीच घेतली. गुळांबा छान लागतो, पण वर्षभरासाठी जर करणार असाल तर त्याला वेगळा आंबा घ्यावा लागतो. आता हा मी तात्पुरताच करते, केल्यानंतर तो चार पाच दिवसात संपून पण जाईल. दोन किलो कैरी घेतलेली मी इथे. आमच्या घराच्या बाजूला कवठीचं आणि कडुलिंबाचं झाड आहे, तर तिथे ना कोकिळा मस्त गागते, तिचा आवाज खूप मस्त मंजूळ ऐकायला येत होता. बाजूला योगिता पण मिरच्या भाजते. काळ्या मसाल्याच्या मिरच्या भाजूनच घ्याव्या लागतात, म्हणजे मसाल्याला छान चव येते. तर ती भाजत होती मसाला. मस्त कैरीचा गुळांबा झालेला आहे चुलीवरचा, खूप भारी दिसतोय. थोडंसं गरम होत होतं कारण हवाच नाहीये वरती आणि पत्रे वर चुलीची पण वाफ लागते. मसाला पण तिकडे भाजते योगिता, मिरच्या वगैरे भाजत होती. खूप ठसका होतो मिरच्या भाजताना. आणि चला आता होतच आलेला आहे गुळांबा पण माझा. रेसिपी येईल तुम्हाला तेव्हा नक्की बघा तुम्ही. खूप छान मस्त इथे गुळांबा झालेला आहे आणि रंगही खूप भारी आलेला आहे गुळामुळे. हे बघा, कढईला तूप सुटायला लागलं की शेगडी बंद करून टाकायची. मी चूल बंद केली आहे आणि मस्त झालेला आहे. आता आहे ना काढून घेते मी. कढई खाली घेतली आता मी आणि थोडासा टेस्ट करून बघते मी कसा झालाय.
खूप छान लागतोय, गोड आंबट, आणि त्यामध्ये दालचिनी लवंग टाकली ना त्याची पण चव खूप भारी लागते. आता ह्या छोट्याशा कढईमध्ये मी करते, काढते. हे बघा खूप छान मस्त दिसतोय ना गुळआंबा. नक्की करून बघा तुम्ही आणि मला सांगा कसा झालाय. रेसिपी पण येईल तुम्हाला तेव्हा बघा. हा तुम्ही असा बाहेर जरी ठेवला ना तरी पण टिकेल, खराब होणार नाही आणि फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. तर हा थोडाच आहे आमचा, तर दोन तीन दिवसामध्ये संपून जाणार आहे, कारण आमच्या राहुलला मला दोघांना पण खूप आवडतो. आम्ही जास्त खातो गुळआंबा. कलर खूप भारी आलेला आहे गुळामुळे त्याला. आणि साखरेऐवजी गुळच वापरा, चांगला असतो गुळ. आता वाजले पावणे आठ, दहा मिनिटं आमचं घड्याळ पुढे. मी ना भगवती देवीच्या आरतीला चालले. आज अकरा तारीख आहे ना, तर आमची आरती असते अकरा तारखेला आणि सोळा तारखेला. तर आरतीचं ताट तयार झालेलं आहे. राहुल गेलाय खडी साखर आणायला बाहेरून प्रसाद, आणि मिस्टर वे वेणी आणि हार घेऊन आले फुलं, ते पण फ्रेश होत आहे. आम्ही मसाले बनवत होतो ना, त्यामुळे आम्हाला जरा उशीर झाला आवरायला. तर चला आता देवीची आरती करू, त्यानंतर मग नैवेद्य स्वयंपाक करायचा बाकी आहे. पण म्हटलं चला आधी आरती करू, कारण आरतीची वेळ साडेसातची असते. तर झालेली वेळ, चला. आज खरं आहे ना मी विसरूनच गेली होती देवी आईची आरती. मिस्टरांनी मला अचानक सांगितलं की आज अकरा तारीख आहे आणि ते मार्केटमधून मग हारवेणी घेऊन आले. माझी जरा धावपळच झाली, गडबडच झाली, नाहीतर मी आधी स्वयंपाक बनवते, नैवेद्य करते, त्यानंतर आरती करते, रांगोळी काढते, मंदिर स्वच्छ झाडते. पण सात नंतर मला समजल्यामुळे ना मला काही करता आलं नाही. पण म्हटलं चला आता देवालासुद्धा माहिती आहे की मी कामामध्ये होते आणि माझ्या लक्षात राहिलं नाही. तर आल्यानंतर मग मंदिरामध्ये देवी आईची पूजा केली, हारवेणी देवी आईला वाहिली आणि त्यानंतर हळदी कुंकू लावून आता आरती करून घेते. कधी कधी असं होतं कामाच्या धावपळीमध्ये काही गोष्टी आपल्या लक्षात राहत नाही आणि आज माझं तसंच झालं आहे, थोडंसं उलटंपालटंच झालं आहे. आधी आरती केली, नंतर स्वयंपाक, नंतर नैवेद्य. आईचा उद्या वाढदिवस आहे, आमच्या इकडे भंडारा असतो दरवर्षी देवी आईचा, तर मी तोही व्हिडिओ तुम्हाला शेअर करेन. सर्व आरती झाल्यानंतर मग इथे लहान लहान मुलं जमा होतात ना, त्यांना सर्वांना आरती दिली आणि खडीसाखरेचा प्रसाद आणलेला होता तो वाटला सर्वांना.
माझा सर्व स्वयंपाक झालेला आहे. आज मी दोन भाज्या केल्या आहे एकाच वाटणामध्ये. मिस्टरांच्या आवडीची डुबुकवडीची भाजी, त्यांना खूप आवडते अशी भाजी काळ्या मसाल्याची. आणि इकडे ही माझ्या आवडीची शेवग्याची भाजी, तर मला ही खूप आवडते, त्यांना ही जास्त आवडत नाही आणि मला फार आवडते. तर खूप छान मस्त अशी तर्री आलेली भाजीला. मसाला आपला घरचाच आहे, काळा मसाला, तोच वापरला मी. कांदा खोबऱ्याचं वाटण, खूप छान मस्त झालेली ही भाजी. आणि चला आता पुढे कोण आलं दाखवते.
केला.
हे बघा,
हाय.
एक माझी मुलगी, दुसरी माझी बहीण.
हाय,
हम्म काय स्पेशल मग आज?
आज mother's day Special.
आज mother's day special.
अरे वा,
बसा इथं केक
<laughs>
तसं रोजच स्पेशल असतं, पण आज
कापायला. मग
केक आणला पूजाने.
हे बघ, आईचा एक दिवस, आईसाठी कोणता एक दिवस नसतो, प्रत्येक दिवस हा आईचाच असतो, आईमुळेच असतो.
हम्म
त्यामुळे
आणि आमची नवीन आई होणार, तिचं पण सेलिब्रेशन आम्ही घरी करणार आहे.
<laughs> अरे माझं कुठून आलं?
पण
<laughs> बरं हे सगळं जाऊ दे, तुला गरम नाही झालं का?
हा. ए अगं बाहेर खूप थंडी आहे.
झालंय, स्वेटर घालून,
झालं आता घरात थोडं, पण आता आपलं कूलर बंद आहे ना म्हणून मी घातलं.
काढते स्वेटर.
कूलर बंद आहे म्हणून स्वेटर घातलं.
अगं काय,
कूलर बंद केलं तू म्हणून गरम होत आहे, त्याच्या आधी बाहेर थंडी वाजत होती.
अगं आम्ही बाहेरून आलो ना, तर तिला थंडी वाजत होती.
हा मग आता थंडी.
हम्म चला मग केक कापायचा का मग आता?
हम्म केक कापाय.
चॉकलेट माझ्या आवडीचा, पण सारखा सारखा चॉकलेट पण नाही आवडत मला एवढा.
हम्म. ए बाई, तू आता लई हिचं मूडचं काही सांगू शकत नाही बाप्पा.
<laughs>
म्हणजे मी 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 अक्षरशः धाकत केक घेतला माहिती का. मला असं झालं, मी मी घेणार होते दुसरा रेड वेलवेट पाहिला होता तो घेणार होते.
आम्ही रेड वेल्वेट पाहिलं होता.
म्हटलं ही परत म्हणाल हिला मला माहिती आहे चॉक, हिला माहिती मला चॉकलेट आवडतं, तरी हे लाल घेऊन आली. म्हटलं नको चॉकलेटच घ्या.
परत नंतर खाल्लं नाही.
नाही नाही आवडतं मला चॉकलेट पण आवडतो.
हा
तर चला आता, राहुल काही नाही आहे घरात, गेलाय तो.
तर आपणच सेलिब्रेशन करू, त्याच्यासाठी केक वाचून ठेवू.
हां हां राहुल गेलाय मित्रांसोबत आज मस्त पार्टी करायला. त्याचे मित्र आहे ना चालले होते बाहेर नॉनव्हेज खायला, आणि तो खातो. खूप महिन्यांनी गेला तो बाहेर खायला, नाहीतर असा जात नाही तो. आणि आम्ही काही घरामध्ये नॉनव्हेज करत नाही, त्यामुळे मग तो गेला बाहेर जेवायला मित्रांसोबत. कारण चला आता आपण
चला चला आपणच करू आता.
चला बसा.
मदर्स डेच्या सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा. संध्याकाळी रात्रीला देते मी. <laughs> कामाच्या घाईबडीमध्ये नव्हतं माहिती खरंच.
तुला माहित होतं का मम्मी? हम्म.
बसाव तुम्ही.
पप्पा बसा ना मम्मी सोबत.
माझं काही काम नाही का?
अहो तरी बसा, जाऊ द्या.
मी काही इकडं आहे साईडला
तुम्ही दोघी बसा माझ्या साईडने.
आम्ही ना काल ऋतुताईंची मम्मी पण होती ना लोंढे गल्लीत,
हा का?
हा, मी म्हटलं तिघींच सोबत सेलिब्रेशन करू घरी.
म्हटलं हा म्हटलं तिघींचं सोबत सेलिब्रेशन करू, पण त्या नेमकी नाशिकला गेल्या आज.
मग ती सकाळीच नाशिकला गेली. म्हटलं जाऊ दे, चला आता इकडे करू. अजून मम्मी दुकानावर आहे, मग घरी आला का तिकडे पण करू.
हम्म बघू केक.
का रे नाव इकडे केलं, नाव पुढं करायचं का तुला पाहायचंय ना?
ती बघून बघून खुश होती.
मी नाही हो ठेवला. मोदक आहे का काय हे?
मोदक आहे मोदक गणपती बाप्पांचे.
मोदक आहे.
खूप छान आहे हा, मस्त आहे चॉकलेटचा, आवडला मला, मस्त आहे.
हम्म.
आवडला ना?
सुरी का?
बस ना सूर्य कुठे?
हा बस. कोसुरी कुठे गेली?
हे बघा इथे टेबलवर ठेवली मी.
बस ग सपाटीला बस, असं कुठे नको बसू, लोक बोलत आहे मग.
नाही आहे ना मी इथे.
हा
बरं झालं.
लय गर्दी नाही वाटत तुला माझ्यामुळं?
नाही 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 वाटत आहे, आवर.
नाही नाही नाही, चला.
चल. Happy Mother's Day, happy Mother's Day to you, day to you.
Happy <laughs> to you. Happy Mother's Day to you.
Mummy तुला मातृदिनाच्या हार्दिक
Thank you,
हार्दिक शुभेच्छा
हार्दिक शुभेच्छा.
thank you.
आणि सगळ्या युट्यूब परिवारामधल्या सगळ्या मावशींना, सगळ्या काकूंना, सगळ्या आत्यांना, सगळ्या ताईंना मातृदिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
सगळ्या मावशींना.
आता राहुल दादा नाही त्याच्यामुळे त्याचा डायलॉग मग मीच मारते.
पावच घाल.
नको घे एवढं, चल.
हम्म.
घे घे घे.
दे माझ्याकडे थोडस.
सगळा केक खाऊन घे.
हम्म छान आहे केक,
छान आहे.
मस्त आहे, छान आहे फ्लेवर, खूप मस्त आहे.
बाजू
हे दे ना.
घ्या ना, घ्या, मस्त लागला, घ्या ना तुम्हाला.
छान आहे खरंच.
छान लागला ना?
चॉकलेट
मी पप्पांना खाऊ घालते थोडासा.
घे ना ऋतू, घ्या ना, घेतले घे पीस काढून.
घ्या घ्या, मला पावाच आवडतो.
छान लागला ना केक?
मस्त लागला खरंच, भारी.
खाऊन घ्या आता सगळा.
नको बाई, एवढा खाईल का मी, घ्या तुम्ही.
राहुल दादा खाईल ना?
हां, राहुलला आवडतो. माझा सर्व काही स्वयंपाक झालेला होता. स्वयंपाक झाल्यानंतर मग मी देवी आईला नैवेद्य देऊन आली. त्यानंतर घरात पण नैवेद्य दिले आणि पूजा ऋतू आल्यावर मग आम्ही गप्पा मारल्या, जरा वेळ त्या बसल्या होत्या, त्यामुळे आम्हाला जेवायला फार उशीर झाला होता, दहा साडेदहा वाजले होते. आणि त्यांना पण त्यांच्या फॅमिलीसोबत हॉटेलला जायचं होतं जेवायला, त्यामुळे मग त्या निघून गेल्या. आणि आता आम्ही जेवायला बसलेलो आहे. राहुल पण आलेला होता जेवण करून. तो आज खूप दिवसांनी मुलांसोबत बाहेर गेला होता. तसं तो नॉनव्हेज जास्त खात नाही, पण चार पाच महिन्यातून एखाद्या वेळेस खातो. आणि आज गेला तो मित्रांसोबत, तर मला नाही म्हणता आलं नाही. मिस्टरांना वरती सोफ्यावर दिलं आणि जारवर ताट ठेवलं आहे त्यांनी पाण्याच्या. मी पण जेवली.
भाजी चांगली झाली.
मस्त झाली होती ना?
हम्म.
आवडली ना?
आवडली.
तुमच्या आवडीची होती. आज आपण मसाला केला ना त्याची बनवली होती, म्हणून विचारते कशी झाली. काय खाल्लं मग?
अं, बिर्याणी. का बरं? हम्म?
तू गेला होता ना आज मुलांसोबत बाहेर खूप दिवसांनी मस्त जेवायला.
हम्म. उद्या चाललोय फिरायला इकडं इमॅजिकाला.
कुठं? ती खुर्ची नको ना वाजू.
उद्या वा वाजणारच ना मम्मी.
मुलांसोबत का?
हम्म. मुलींसोबत जाऊ का? काय इच्छा आहे तुझी?
तुझा तर काही भरोसा नाही आहे.
हा का?
हां पाहिलं ना?
सगळ्या मावशींना विश्वास आहे माझ्यावर, पण तुलाच नाही. आणि कटिंग बिटिंग केली, कसं वाटतंय आता?
हे मी तेच म्हणते.
थोडा चेहरा दिसतो व्यवस्थित
हां थोडा बारीक बारीक चेहरा दिसतोय.
दिसतंय ना? कमी केली
कधी सांगायचं मग तू कटिंग केली?
कटिंग करायलाच गेलो होतो आता.
हा का?
हम्म. वाटतंय ना कमी?
हम्म, हम्म, हम्म. हे बघा आपल्या राहुल दादाने शेवटी केस कापले.
असे माप चांगले वाटते. हम्म.
कापले पण जास्त नाही, पण बरे एवढे, कारण खूप हां खूप बारीक चांगले दिसणार नाही तुला.
नाही, असेच चांगले दिसते मला, बारीक पण नाही. हम्म.
हो चला.
हम्म. चला बड्डेला.
अकरा वाजत आलेले आणि मला आहे ना सौरभचा कॉल आला होता, मोठ्या बहिणीच्या घरी जायचं आहे. साक्षीचा आज बर्थडे आहे ना, तर तिथं बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे. जरा उशिराच करता येते कारण ते पण बाहेर गेलेले होते, हॉटेलला कुठेतरी गेले असतील ना, त्यामुळे उशिराच होतोय सर्व काही कार्यक्रम. आणि मला आत्ता कॉल आला होता, तर मग मी म्हटलं चला आता तिकडे जाऊ. आणि मी काही आवरलं नाही आहे, अशीच जाते गाऊनवरतीच, कारण साडी नेसा आवरा, तर खूप आज काम होतं त्यामुळे थकलेली आहे. आणि इथून इथेच जायचे, जवळच जायचे बहिणीच्या घरी, तर मग तिकडे जाते. व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आजचा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचा लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.